एवढं काय मिळतंय ते तुम्ही इतका खर्च करून इतक्या लांबून आलाय?
नाद.
नाद, नादासाठी.
हा नाद.
हा, फक्त नाद.
भक्तिनाथ.
<laughs> बघा मित्रांनो, फक्त नादासाठी आज एवढ्या लांब आल्यात. आणि मित्रांनो, आता पहिली गाडी तर ही आलेली. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सोनहिरा केसरी मैदानात आलेलो आहे आणि मैदानात बैल कुठली आल्यात? पहिलीच गाडी लांबून आलेली. दादा, कुठून आली गाडी काय?
परभणी.
मित्रांनो बघू शकताय, पहिलीच बैल उतरवायचं काम चालू आहे. जिल्हा परभणी या ठिकाणून आले. ती कधी आलेला किंवा काय?
हे आम्ही काल आलो.
हा, दोन बैल आणल्यात का?
हा, दोन आणले.
ह्याचं नाव काय?
याचं सोन्या, त्याचं बहादूर आहे.
हा, ह्याचं काय?
बहादूर.
बहादूर. मित्रांनो बघा, आणि सोने आणि बहादूर ही दोन बैल आज पहिल्यांदा मैदानात आले ती परभणी. तिकडं काय तुमच्याकडं शंकरपटच चालतोय का
हा, शंकर.
शंकर.
सेकंदावर?
हा, शकंदा.
आज इकडं दोन्ही पण टांगा आणल्यात तुम्ही.
हो, दोन्ही.
मित्रांनो, दोन्ही टांगा आल्यात बघा तिकड.
हे घेतला इकत आता काल.
इकडं सातारा छकडीला पळायसाठी टांगा विकत घेतलाय.
हा, टांगा घेतला.
बघू शकताय, टांगा पण आणलेला आहे आणि रिंगी छकडी पण आणलेली.
हा, मग काढू काय?
म्हणजे बघा, पळणारी बैल कुठं पण पळतात. त्यांना असं म्हटलं जात होतं की रिंगीला जास्त बैल पळतात, परंतु त्यांना सातारी छकडा सुद्धा घेऊन आज या ठिकाणी पळाय आल्यात. नवीनच घेतलाय. कुठून घेतला काय?
नवीन याच्यावरून सांगलीवर.
नांद्रा.
नांद्रा, सांगली नांद्रा.
हा, नांद्रा नांद्रा.
आणि किती वाजता निघाला होता काल यायला इकडं?
सकाळी 5 वाजता.
काल सकाळी 5 वाजता, रात्री इथं पोचलाय.
हो.
मित्रांनो बघा, बैलगाडी शर्यत म्हटलं किती लांबून. आणि काय किती फायनल वगैरे तिकडं तुमची घेतलेली?
आमच्या इकडे 4-5 वेळेस घेतले ना, 4-5 वेळेस घेतले.
हा, 4-5 वेळेस घेतलेत. आणि इकडं साताऱ्यात पहिल्यांदा आलाय का कसं?
पहिल्यांदा झाला.
पहिला.
पहिल्यांदाच.
किवळला आलतो, थोड्या फरकाने गाडी राहिलेली.
हा, पाठीमागे ह्याला आला होता का तुम्ही कराडच्या इकडं?
हा, किवळ कराडमध्ये,
चला.
किवळला आला होता, बरोबर.
किवळच्या मध्ये थोडक्यात
किवळमध्ये थोडक्यात बकासूरच्याच का कोणाच्या मोठ्या गटात होती गाडी?
वैजा.
बैजाच्या गटात होती. मित्रांनो बघा, चांगली गाडी पळते, बैजाच्या गटामध्ये होती किवळला. अजून कोणती बैल आले तर आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय खासियत आहे बैलाची? पळ कसा आहे काय?
गाडीला गाडी जर तटून राहिली तर भारी बोलतो बैल.
लावतोय गाडी. पण तुमच्याकडे 600 फुटच पळतात जास्त.
हा, गाडी लावतो. नाही, आम्ही ओपन बी खेळतो आणि 600 फूट.
हा, 600 फूट. शुभेच्छा तुम्हाला आज मैदानासाठी. बघा मित्रांनो, सोन्या आहे, मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे. तिकडची बैल दिसायला अशी असतात, पण पळ चांगला आहे त्यांचा. परभणी जिल्हा का तालुका कुठला?
परभणी तालुका, जिल्हा परभणी.
बॉसचा जिल्हा, बंडू बॉसचा जिल्हा.
बर बर बर.
तालुका जिल्हा परभणी.
आज काय घेऊन जाणार का बक्षीस?
घेऊन जाण्यासाठी चाललेली.
खेळ आहे हा.
हो, खेळ आहे. गुलालासाठी आम्ही.
एवढं काय मिळतंय ते तुम्ही इतका खर्च करून इतक्या लांबून आलाय?
नाद.
नाद, नादासाठी.
हा, नाद.
हा, फक्त नाद.
भक्तीनाथ.
बघा मित्रांनो, फक्त नादासाठी आज एवढ्या लांब आल्यात. आणि मित्रांनो, आता पहिली गाडी तर ही आलेली आहे आणि अजून कुठल्या कुठल्या गाड्या आल्यात हे आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सध्याला तर अजून कुठली गाडी आलेली दिसत नाही. ही एकच परभणीची गाडी आलेली आहे. मित्रांनो बघा तुम्ही, बैल अजून घरीच आहेत, परंतु जागा सावली व्यवस्थित बघण्यासाठी या ठिकाणी बघा जागा धरली जाते.
हो.
कुठलं गाव?
आंबक चिंचणी.
आंबा घेतलं जवळच आहे, परंतु आपलं जागा धरायसाठी सावली व्हावी बैलांना.
हो, जवळ. जागा धरायसाठी.
प्रत्येक मैदानात जायचं म्हटलं तर जागा धरायची पहिली.
हो.
काय बैलांची नाव आहेत?
मंगरूळ चिंचणीचा हिंद केसरी साबण आहे.
साबण. हा, चांगला पळतो.
आणि इस्लामपूरकरांचा गरुडा.
गरुडा. मित्रांनो, दुसरी गाडी मैदानात आली. जातीवंत खोंड आपल्याला बघायला मिळतोय. कुठून आलाय?
जिंतूर परभणी.
जिंतूर परभणी. दुसरी पण ती गाडी तुमच्या इकडून आली. आणि आता बैल बघा अख्खी फाटी मोकळा चालत आला होता माझ्या मते, एकटा सोडून. आज कुठं इकडं पहिल्यांदा पळताय का आला होताय?
पहिल्यांदा. पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. ह्याच्या आधी तिकडं किती बक्षीस घेतलेत?
तिकडे दोन घेतले.
दोन घेतलेत का? हा, दाती काय आहे? पांढरा.
आदत आहे.
आणि हा आदत आणि दुसरा खोंड आहे मित्रांनो.
दोन दात.
बघा, हा पांढरा आहे तो आदतच आहे, परंतु जात आपण म्हणतो का नाही खिल्लारमध्ये जातीवंत खोंड, असा देखना खोंड या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतोय मित्रांनो. परभणीहून आलेत. कधी आला? कालच आला तुम्ही?
काल झालं.
रात्री राहण्याचं कसं पावसामुळं?
राहण्याचं ठिकाण मस्त झालं कमिटीवाल्याच्या इथं.
कमिटीवाल्यांना म्हणजे मैदानवाल्यांना सोय केली.
हा, मदाईनवाल्यानं सगळी सोय केली.
मित्रांनो, खोंड बघा, खरोखर देखना आहे, प्रदर्शनात दाखवायसारखा खोंड आहे. आज या ठिकाणी पळायला आलेला आहे. आज आपल्याला तुम्हाला नक्कीच फेऱ्यात पळताना दिसेल. जातीवंत खोंड आहे. ज्या पद्धतीनं वळूची बैल असतात किंवा प्रदर्शनातली बैल असतात आणि एकदम शांत.
नाही नाही नाही, हाय हाय.
काय करा, पलीकडे बांधा, शाळेच्या पलीकडे, कारण इथं गाड्या येत.
इकडे इकडे बांधू नका,
नाही नाही.
हां, शाळेच्या पलीकडे म्हणजे तुमची गाडी सेफ राहील.
शाळेच्या पलीकडे बांधा.
हो, चल.
धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा. त्याचबरोबर प्रसिद्ध बैलगाडी मालक आहे दादा, नमस्ते. काय अपेक्षा, गाड्या किती येतील? काय
गाड्या आहेत आता 300 गाड्या येतील.
300 गाड्या येतील. मित्रांनो बघा, कमिटीनं आपण सांगितलं होतं बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये, जे थोडंफार खडं बिड होतं सगळं क्लीन करून येचून घेतलेलं आहे, त्याच्यावर रोलिंग केलेलं आहे आणि पाऊससुद्धा पडलेला आहे. खरोखर बैलांची काळजी घेतली असं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि खरोखर काल सांगितल्या पद्धतीनं आपण बाईटमध्ये सांगितलं होतं की जरा थोडीशी दगड आहेत किंवा थोडंसं काम बाकी, ते काम पूर्ण झालेलं आहे आणि पाऊस पडल्यामुळं फाटी आणखीन मजबूत झालेली आहे. तर आपण सर्वांनी पळा येत आहे, तुमच्यासाठी खरोखर आनंदाची गोष्ट आहे.